नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं जमलोय. खरं तर राजकीय जीवनामध्ये काम करत असताना गेले 35 वर्ष सुरुवातीच्या काळामध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, रामकृष्ण मोरे असतील, अनंतराव थोपटे असतील, नानासाहेब नवले असतील, कैलासवासी कृष्णराव भेगडे असतील, बापूसाहेब थिटे असतील, मदन बाफना असतील, या सगळ्या मान्यवरांच्या बरोबर काम करायला सुरुवात मी केली. अतिशय तरुण होतो आणि त्याच काळामध्ये एक तरुणांचा ग्रुप लेखकच्या ठिकाणी बसायचा. त्याच्यामध्ये जालिंदर भाऊ होते, त्याच्यामध्ये मुरली काका होते, अनेक कार्यकर्ते होते. काळानुरूप वर्ष निघून जातात, दिवस निघून जातात, वेळ निघून जातो. आज सगळेजण हे आता एक वडीलधारी या नात्याने काम करतायत. नवीन पिढी पुढे आलेली आहे. ज्यावेळेस आम्ही तरुण होतो त्यावेळेस मी आता ज्यांची नावं घेतली ती सगळी वडीलधारी पिढी होती. पण नंतरच्या काळात रामकृष्ण मोरेंच्या बरोबर काम करत असताना मोरे साहेबांचं काम मी जवळनं बघितलं, नानासाहेब नवले आणि कृष्णराव भेगडे आणि त्या सगळ्या मान्यवरांची कामं मी जवळनं बघितली. गायक शेवाळे बापू पण होते. आणि नंतर काम करत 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 मी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये रमेश अप्पा आणि घोलप साहेबांच्यामुळे आलो आणि त्याच्यातून मला पहिल्यापासून कामाची आवड, लोकांची कामं झाली पाहिजे, सर्व घटकाला आपण बरोबर नेलं पाहिजे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने जाती कुठलाही मनामध्ये जातीभेद न ठेवता, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये अंतर पडू न देता आपण सगळ्यांना कसं बरोबर देता येईल तिथं काम आम्ही आजपर्यंत करत आलो. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे 6 वेळेला उपमुख्यमंत्रीपद मिळालं, या जिल्ह्याचं अनेक वर्ष पालकमंत्रीपद मिळालं आणि ही सगळी कामं करत असताना अनेकांना कामाची संधी देण्याचा प्रयत्न 99ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी केला. नंतरच्या काळामध्ये काही राजकीय समीकरणं बदलली, त्याच्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. पण मित्रांनो, त्यावेळेसचा आपला पुणे जिल्हा, आपलं पुणे शहर आणि आपलं पिंपरी चिंचवड शहर आणि आताचा काळ ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. लोकांच्या अपेक्षा वाढल्या, प्रचंड नागरीकरण झालंय, त्याच्यामध्ये गावही बदललेली आहे, आपला जिल्हाही बदलतोय. आपली धरणं आता पिण्याच्या पाण्याला जास्त प्रमाणामध्ये प्यायला पाणी द्यावं लागतंय. त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांचा करता प्रक्रिया करून त्यांना पाणी कसं देता येईल हाही आम्ही प्रयत्न करतोय. टाटाचं पाणी घेण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी प्रत्येक माणसाला प्यायला तर पाणी मिळालं पाहिजे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ आता 3000 एकर जमीन आपण पुरंदरच्या परिसरामध्ये घेतोय. जवळपास 95% लोकांनी संमती दिलेली आहे. आजच सकाळी कलेक्टरांच्या बरोबर इतर बैठका झाल्या, त्याच्यामध्ये त्याचाही आढावा घेतला. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर इतर लोकांनी जमिनी घेतलेल्या आहेत हेही लक्षात आलेलं आहे. काही आपले मूळचे शेतकरी पण आहेत, त्यांनाही कुठेही वाऱ्यावर न सोडता मी प्रयत्न केला वेगवेगळ्या भागामध्ये करण्याचा. मग तो तुमचा माझा खेडचा परिसर असेल किंवा आत्ता जागा निवडली त्याच्या पुढच्या बाजूला जागा निवडण्याचा प्रश्न असेल, पण शेवटी ते हवाई विमान वाहतूक आणि या सगळ्या विभागाला विचारल्यानंतर तीच जागा फायनल झालेली आहे. मित्रांनो, देशातला नंबर 2चा विमानतळ आपण करतोय, 2 धावपट्ट्या करतोय, आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ, कार्गो, तिथं लॉजिस्टिकच्या संदर्भातले अनेक गोष्टी आपण करतोय. संपूर्ण पुरंदरचं चित्र पलटलं जाणार आहे. तुमच्या माझ्या जिल्ह्याला उद्याच्या 100 वर्षामध्ये जी गरज होते ते ओळखून उशीर झाला, त्याबद्दल मलाही थोडंसं वाईट वाटतं, खंत आहे, पण लोकांनाही समजून घ्यावं लागतं.